स्वामी ओम सर्वांना. आपल्या खूप इच्छा असतात, इतक्या आकांक्षा इच्छा असतात ना, असं वाटतं की त्या सगळ्या पूर्ण व्हाव्या, पण आपले कर्म, आपले भोग, आपले प्रारब्धामुळे आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेस आपण संकल्प घेतो, अनुष्ठान करतो, पारायण करतो, उपवास तापास करतो, पण तरी आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. तर त्यातल्या त्यात मी तुम्हाला आज एक खूप साधा उपाय घेऊन आलेली आहे. जो उपाय म्हणजे असे 3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जे उपाय तुम्ही जर का तुमच्या डेली यूजमध्ये केले, डेलीच्या जीवनामध्ये केले, तर खरंच त्याचे प्रभावी रिझल्ट्स लोकांना मिळालेले आहेत. आणि त्याचे हा जो उपाय आहे हा आत्ताचा नाही आहे, हा खूप जुना उपाय आहे. म्हणजे खूप जुन्या काळापासून लोकं ह्याला करतात, कारण घरोघरी त्या गोष्टी आधी घरात असायच्या आणि त्यामुळे त्या गोष्टी आवर्जून घडायच्या. सगळ्यात पहिले तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो आत्ताचा उपाय आहे, तो तुमच्या इच्छापूर्तीचा उपाय आहे. तुमची इच्छा जर का जी काही असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तो उपाय करायचा आहे. तो मॅनिफेस्टेशनचा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय म्हणू शकता तुम्ही. त्यानंतरचे जे 2 उपाय आहेत ते आपले आध्यात्मिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला उपाय काय आहे, तुम्हाला एक फुगा घ्यायचा आहे. त्या फुग्यावर तुम्हाला इथे मी जी आकृती दाखवतेय ही आकृती तिथे काढायची आहे. त्या फुग्यावर ती आकृती तुम्हाला काढायची आहे. ही आकृती तुम्हाला काढल्यावर ह्या फुग्यावर तुम्हाला पेननी किंवा काळा पेन न वापरता बाकी कोणतेही पेन वापरले तरी चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला ही आकृती काढायची आहे. ही तुमच्या इच्छा पूर्ण करणारी म्हणजे कम्प्लिटिंग your ड्रीम्सचा हा साईन आहे. तुम्ही जर का हा साईन इंटरनेटवर जरी सर्च केला ना, तर मॅनिफेस्टेशनसाठी हा जो साईन आहे, हे जे डायग्राम आहे, हे जे पिक्चर आहे, हे तुमचे ड्रीम्स कंप्लीट करण्यासाठी हा जो फिगर आहे हा ड्रॉ केला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक फुगा घ्यायचा आहे, त्यावर हे फिगर ड्रॉ करायचं आहे. तुमच्या गॅलरीत जायचं आहे, गार्डनमध्ये, गॅलरीमध्ये, कुठे बागेत जायचं, म्हणजे तुमच्या घरातलेच त्या फुग्याला धरायचं आहे आणि धरून तुम्हाला तुमच्या इष्टदेवतांना, युनिव्हर्सला, या ब्रह्मांडाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि कळकळून विनंती करायची आहे की माझी ही जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी. आणि ही इच्छा पूर्ण झाल्यावर माझ्यासारखा आनंदी किंवा म्हणजे माझ्यासारखा कृतज्ञ व्यक्ती तुम्ही कधी बघितला नसेल, मी तुमची कृतज्ञ असेल किंवा तुम्हाला ज्या काही म्हणजे इतकं thank you म्हणा, इतकं thank you म्हणा की तुम्हाला खूप बरं वाटेल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हा विश्वास ठेवायचा आहे की हो, माझी ही इच्छा जी आहे ती पूर्ण होणार आहे. माझी जी इच्छा आहे ती पूर्णपणे मी ब्रह्मांडाला सांगत आहे की माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मनात इतकं इतकं सरळ पद्धतीने तुम्हाला स्वच्छ मनाने ती गोष्ट विचार करायची आहे की नाही, माझी ही इच्छा पूर्ण होणारच. त्यामध्ये किंतु परंतु तुम्हाला विचार करायचा नाही, कारण जर का किंतु परंतु आलं तर तुमची ती इच्छा पूर्ण होणार नाही. कारण कुठलीही इच्छा जर आपल्याला पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यामध्ये किंतु परंतु कधीच येऊन देऊ नये की हे होईल का, मग हे शक्य आहे का, मग हे असं आहे का, असं कधीच होऊन देऊ नये. हे गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
त्यानंतर बघा हा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो फुगा जो आहे तो तुम्हाला आकाशात उडून द्यायचा आहे. मग तो कुठे चाललाय, कुठे पडलाय, काहीही गरज नाहीये ते चेक करायची. कुठे जाऊन पडलाय, मग कुणाला भेटलाय, तो एकदा तुम्ही टाकून दिला, नंतर तो तुम्हाला दिसला तरीही तुम्हाला तो उचलायचा नाहीये, बघायचा नाहीये, काही करायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला ही पहिली इच्छा जी आहे ती खरंच करायची आहे. मॅनिफेस्टेशन मेथडमध्ये ह्या साईनला खूप जास्ती महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. दुसरा जो मी तुम्हाला आध्यात्मिक मेथड किंवा आध्यात्मिक उपाय जो सांगणार होते तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पोळीत गूळ घालायचा आहे आणि गाईकडे बघून गाईकडे इच्छा तुमची व्यक्त करायची आहे की हे गोमाता, माझी ही जी इच्छा आहे, मी ही इच्छा पूर्णपणे ह्या पोळीमध्ये सामावून ठेवलेली आहे. माझी एवढी इच्छा आहे की तू फक्त ही पोळी खावी आणि 33 कोटी देवांना मी हे प्रार्थना करत आहे की माझी ही इच्छा पूर्ण करावी. त्यासाठी तुम्हाला तिच्याशी एक कनेक्शन तयार करायचं, तिच्या डोळ्यात बघायचं आहे, तिला ओंजारायचं गोंजारायचं आहे, तिला जरा गवत खाऊ घालायचं, तिला थोडीशी ती पोळी खाऊ घालायची, असं करत तिला बघत राहायचं आणि आनंदी करायचं. काही काही वेळेस काय होतं, गाय पोळी खात नाही, पण जेव्हा तिला ओंजारतो गोंजारतो असं करतो तेव्हा ती खाते. आणि जर का ती पोळी पूर्णपणे तुमची तिने खाल्ली तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल असं म्हणतात. आणि जर का तिने त्या पोळीला नाकारलं तर उदास होऊ नका, परत कुठल्या तरी दिवशी तुम्ही लवकर जाऊन, काय असतं ना, बऱ्याचशा गोष्टी तिने खाल्लेल्या असतात त्याच्यामुळे एखाद्या वेळेस खात नाही, त्यामुळे नाराज होऊ नका, कधीतरी दुसऱ्या दिवशी जाऊन खाऊ घाला. पण ती गुळपोळीच असावी, गुळ घालून तुम्हाला ती पोळी करायची आहे. वेगळी पोळी किंवा वेगळा गुळ नाही घ्यायचा आहे, तुम्हाला गुळ किसून घ्यायचा आहे पोळीमध्ये. आपण कानवले करतो, गुळ पोळीमध्ये घालायचा आणि गुळाची पोळी तुम्हाला द्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला हेच करायचं आहे. गुळपोळी तो ती वेगळं वेगळं ती खाणार नाही. किंवा तुम्ही काय करू शकता, तुपावर गुळ व्यवस्थित लावून घेऊ शकता, म्हणजे ते गुळ पूर्ण पोळीला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे तुम्हाला करायचा आहे, जेव्हा कधी म्हणजे आजच्या दिवसापासून ती सुरुवात करा, पुढच्या 21 दिवसांपर्यंत तुम्हाला तुमचे रिझल्ट्स बघायला मिळतीलच. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही पोळी करणार आहात, जेव्हा तुम्ही तुमच्या पोळ्या वगैरे करतात, जेव्हा तुम्ही तुमच्या चपात्या करतात, त्यावेळेस तुम्हाला पहिली पोळी गायची आणि शेवटची पोळी कुत्र्याची अशी तुम्हाला करायची आहे. मग ती छोटीशी चानकी करा किंवा मोठी करा, पहिला गोळा घेताना छोटासाच घ्या, शेवटचा गोळा घेताना पण छोटासाच करा. मग पहिली पोळी गाईसाठी आणि शेवटची पोळी ही कुत्र्यासाठी ठेवा आणि रोज ती खाऊ घाला. आधी कसं असायचं, घरोघरी गाई असायच्या, घरोघरी दारात कुत्री यायची आणि मग त्यांना खाऊ घालायचो आपण. आधी तसं होतं, आता ते शक्य होत नाही. पण जाता येता जर का तुम्ही गाईला किंवा कुत्र्यांना खाऊ घातलं किंवा अगदी हे नाही जमलं ना, तुम्हाला असे दिसले कुत्रे कुठेतरी, त्यांना कधी बिस्किट खाऊ घातलं, कधी काही खाऊ घातलं, असं तुम्ही दिलं ना, तुमच्या जे आहे तुमच्या कर्मामध्ये चांगल्या गोष्टी तयार होतात. 1-2 मिनिटं खूप आवाज येतोय बाहेरून, शेजारी शाळा असल्यामुळे ना इतका आवाज असतो. तर <laughs> तर हां, मी काय सांगत होते की जेव्हा तुम्ही ही सवय तुमच्या स्वतःला लावता ना, तेव्हा आपल्याला दानाचं महत्त्व कळतं. आपल्याला दान धर्म करण्याचे वेगळे फायदे जाणून मिळतात आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात वेगळे बदल होतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जरी केल्या ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप बदल असे जाणवतील. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.